shantabai झालं का व्हायचं आहे म्हटलं? चाल ना पटकन चाललो जाऊ, बाकीच्या वाट पाहत असन. काल म्हणत होत्या 10 वाजता जाऊ म्हणे नदीवर. हा आणि तू तर घरूनच निघायची आहे बाप्पा, चाल ना पटकन, आता 10:15 वाजून राहिले.
हो हो जाऊ ना आता, तयारी तर झालीच आहे, सगळं सामान काडकूड करून ठेवलंच आहे, फक्त बबिताची वाट पाहणं चालू आहे. बबिता साडी घालते, तिले साडी घालू दे, मग चाललो जाऊ.
हा काहीची तयारीच व्हायची आहे नाही, कामच करत बसली असं हे बी, वेळेवर साडी घालतो आणि भांग करतो. माहीत तर होतं बबिताले लवकर जा लागते म्हणून, तरी उशीर करते.
काय सांगू आता तुले, नाव लेकरं सुधरू नाही देत ना, हा कामं नाही करू देत. ह्या अलग कामं सांगते गण्या आणि लक्ष्मी अलग कामं सांगते, आई हे पाहिजे आणि आई ते पाहिजे. हा तिच्याच मागं लागते ना दोघही जण, त्याच्यानं तिले उशीर झाला, नाही तर तिची तयारी काय मंगानीच होत होती.
हा काय लेकरं तर लेकरं नाव नाही ऐकत तू यायचे, लय बदमाश लेकरं आहे. गण्याले पाच जाय shantabai, लय सैताडून राहिला तो, मारगीर देत जाय त्याले. हा दिवसांदिवस बिघडून राहिला तो.
पाहतो बापा पाहतो ना त्याले, चांगल्यानंच पाहणं चालू आहे. किती झोडपाव त्याले काही समजत नाही. हा बेश्रम आहे का काय आहे काय माहीत, मार खाऊ खाऊ बेश्रम झाला तो, काहीच असर नाही पडत ना त्याले, कोणताच फरक नाही पडत. किती की मार खाईन तर जशाले तसं मार खाल्ल्यावर घंटाभर चांगला राहते आणि मग अजून जशाले तसा होऊन जाते. सांग मग आता किती ठोकाव त्याले.
<laughs> हो तेही आहे.
बबिता, अ बबिता झाली काय तयारी? तयारी झाली असन तर चाल पटकन, 10:15 वाजून राहिले, तिकडे बाया वाट पाहत असन.
हो ना, प्रीतीदा म्हणे मी 10च्या पहिलेच निघतो म्हणे घरून, माय टेन्शन नका घेऊ म्हणे, तुम्ही ये जा लवकर अशी म्हणत होती बापा. येऊन बसली असं नाही तर रस्त्यावर.
हा तिले तर घाईच राहते हो कोणत्याही गोष्टीची. आई झाली ना तयारी, चला मग चाललो जाऊ.
हो हो चला, काय चालाच लागते, निघाच लागते आता घरून. तिकडे नदीवर जाले बी टाइम लागते ना, 15-20 मिनिट लागत असन नाही काय shantabai नदीवर जाले?
हा हा 15-20 मिनिट लागतेच ना, जवळ थोडी आहे नदी. हा 15-20 मिनिट आरामात लागते, होते ना 10:30 वाजेपर्यंत होऊन जाते. चला पकडा मग सामान सुमान. बबिता तू आरतीचं ताट घे आणि चंद्रकला पकड तू गौर पकड आणि मी हे फल फ्रूट हे पकडतो.
ठीक आहे ना shantabai, चाल मग.
अन आई लेकरायले राहू देता काय घरी पकडता आपल्या संग? राहू दे ना, घरीच राहू दे. हाय ना प्रकाशचे बाबा, पायते लेकरायले नदीवर कायले पकडतं, ऐकत नाही मग, पाण्या पाण्यात पाण्या पाण्यात जाते. एक तर नदीले किती पाणी आहे नाही काय चंद्रकला?
हो काही पकडू नको लेकरायले, घरीच राहू दे. पाय गी घसरला पडले सवरले नाही काय, राहू दे लेकरायले बबिता, घरीच राहू दे.
ठीक आहे नाही बाबाले सांगून देतो मग मी. हो सांगून दे, पाहते ते आम्हाला येपर्यंत थांबजा म्हणा घरी, लवकर जातो ना लवकर येतो. ठीक आहे नाही सांगतो मी. अशा ये पोट्टी, तिले म्हटलं आजीले बोलावून आण तर तिकडेच जाऊन बसली वाटते बाहेर, लवकर निघायचं आहे ना घरून. बाई अ बाई, काय आई? काय आई म्हणत तुले काय म्हटलं आजीले बोलावून आण म्हणून? हा पूजा करून घे ना म्हणा आजीले, मग नेऊन आपण गौर शिरवाले. हा इथंच टाइम लावून राहिली तुझी आजी, काय करून राहिली? बोलाव ना लवकर. नदीवर तर येणार नाही, हा चालणं नाही होत ना तुझी आजी ना, त्याच्यानं म्हटलं घरी पूजा करून घे म्हणा पटकन अन चाललं जाऊ मग आपण. येते ना आई, आजी येऊन राहिली, लुगडं घालतो आणि येतो म्हणे मी. आता सांगोड केली आजीनं. पाय सकाळपासून सांगून ठेवलं तू आजीले का लवकर निघायचं आहे, लवकर निघायचं आहे. हा लवकर अंग पाय धुवून राहायचं म्हटलं तुम्ही तयार. हा अंग पाय धुवून घ्या, पूजापाती करून घ्या ना लगून जात नाही. आता वेळेवर अंग धुणं न पाय धुणं, तिकडे बाकीच्या निघून राहिल्या असन, निघाल्याही असन. दे बरं पटकन आवाज दे तू आजीले, कर म्हणा लवकर पूजा, नाही तर मग अजून म्हणून चालल्या गेल्या, मायासाठी थांबलंय नाही आणि मला पूजा नाही करू दिली. हा आपल्या मागं मग आपल्याला बोलत. आई थांबून जा ना मग, 5 मिनिट थांबून जा, लुगडंच घालून राहिली आजी, लुगडं घालतो आणि येतो म्हणे पटकन. मग लावून म्हणे मी हातापायले तेल आणि मग आरामात भांगिंग करन म्हणे. बरं दे मग आवाज, ये म्हणा पटकन. आजी ये ना वा, ये ना लवकर.
आली हो बाई आली. चाल बेटा चाल, पूजा करून घेऊ. टाइम आहे ना रुपा अजून निघाले.
नाही नाही मामीजी, टाइम गिम नाही आहे, लवकर पूजा करा बरं तुम्ही, लवकर जायचं आहे मले, निघायला असन बाकीच्या. 10 वाजता जाऊ म्हणे नदीवर, आता 10:15 10:30 वाजून राहिले, त्याच्यानं म्हटलं पटकन करा. काय माहित गेल्या का थांबल्या मायासाठी तर.
हाव काय, थांब बापा थांब, लवकर पूजा करतो मी, जाजो मग तू त्याच्या बरोबर.
हो करून घ्या ना मग, तुमचीच वाट पाहून राहिली मी.
बरं करतो.
काय काकू 10 वाजता म्हणता आणि इथं 10:30 वाजवता. मी 10 वाजतापासून निघाली घरून, वाट पाहून राहिली, आता यान मग यान. हा बऱ्याच आहे बापा तुम्ही. हा होते हो, मागं पुढं होते, जास्त टाइम थोडी झाला. चाललं जाऊ आता. कोण राहिलं येवाचं? हा कोण राहिलं येवाचं आता? रुपा येवाची आहे ना काकू, रुपा येवाची आहे. अमाय रुपाचं वाचच आहे काय बापा? मला तर म्हणे 10 वाजताच निघन म्हणे मी घरून, आणि अजून आलीच नाही आहे. पहा ना, आज तर लेकरायला सुट्टीच आहे, तरी लवकर नाही निघत घरून. मी तर आज लवकरच उठली, लवकर जा लागते म्हणून. सकाळी 5 वाजताच उठली, लवकर लवकर कामं गिमं केले, पूजा उजा केले आणि 10 वाजताच निघाली घरून. चांगलं आहे ना, चांगलं आहे, कामाची आहे ना प्रीती, कामाची आहे. आणि हे मंदा आणि लता ह्या नाही येत काय आपल्या संग? हा त्या नाही येत काय म्हटलं? त्या काय काकू हो, सकाळीच गेल्या त्या, मगानीच गेल्या 9 वाजता. आणि 4-5 जणी गेल्या ना त्या, कोण कोण होत मले मंदाताई आणि लताबाई दिसल्या बा दोघी जणी. हा काय लवकर गेल्या नाही, थांबल्या नाही आपल्यासाठी. म्हणत असन याच्या संग जाऊ तर उशीर होईन, त्याच्यानं थांबल्या नसन आपल्यासाठी. अव ये ना रुपा लवकर ये, पाय मोजत नको चालू. प्रीती गाई करून राहिली, चाला ना चाला ना, ये बरं लवकर, 10 वाजतापासूनच येऊन बसली म्हणते इथं.
आली ना मावशी, आली. झाला थोडासा टाइम माईच्या गुडीच्या यानं. बरं चला मग बाई प्रीती, होय मग समोर म्हटलं चाल. हो काकू चला, नाही तर काय मग, चला चला. कुठं चालता मग? नदीवर चालता का धरणावर चालता म्हटलं?
नाही हो, धरणावर की नाही बापा, लय दूर जा लागते. नदीवरच चाल ना, इच्छा इथं जवळपास.
नाही तर काय मग, नदीवर चाल नदीवर. बरं चला मग. शांता काकू इथंच बसता काय? हो इथंच बसून ना, इथंच पूजा उजा करू आणि मग विसर्जन करून टाकू नदीत. बरं ठीक आहे ना. अम्मा शांता मावशी, तुमच्या घरी काय दोन दोन गौर बसले काय बापा? हा दोन दोन गौर बसले काय म्हटलं? एक वहिनी जवळ आहे, एक चंद्रकला मावशी जवळ आहे. नाही हो, दोन दोन नाही आहे, एकच बसवतो आम्ही. ते प्रीतीच्या घर जवळ आहे, प्रीतीनं दिलं पकडाले. असं मी म्हटलं का दोन दोन बसवले काय गौर? नाही हो, प्रीतीच्या घर जवळ ते बबितानं पकडलाय. असं असं घ्या हो, आता मस्त शांततेनं पूजा करून घ्या. हो काकू. काकू म्हणा ना मग आरती, आरतीपासूनच सुरुवात करू. बर. जय देवी हरितालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळीके. जय देवी हरितालिके सखी पार्वती अंबिके, हमर अर्धांगी वससी जासी यज्ञा माहेराशी, तेथे अपमान पावसी यज्ञकुंडी गुप्त होशी. जय देवी हरितालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळीके. रिघसी हिमाद्रीच्या पोटी कन्या होशी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी आचारसी उठा उठी. जय देवी हरितालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळीके. ताप पंचाग्नी साधने धूम्रपाने अधोवदने, केली बहु उपोषणे शंभू भ्रातारा कारणे. जय देवी हरितालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळीके. लीला दाखविसी दृष्टी हे व्रत करीसी लोकासाठी, पुन्हा वरिसी दुर्जटी मज रक्षावे संकटी. जय देवी हरितालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळीके. काय वर्णु तव गुण अल्पमती नारायण, माथे दाखवसी चरण चुकवावे जन्म मरण. जय देवी हरितालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळीके.
आता एक कपूरची आरती म्हणू आणि मग विसर्जन करून टाकू. हो काकू, बरं लावा मग कपूर लावा. चला मग मित्रांनो, आता मी पूजा उजा करतो, विसर्जन करतो आणि जातो मग गावात. अजून आपल्याला आता मंडळाची गणपती बसवायची आहे, त्याची पण तयारी करायची आहे आजच. तर चला मग सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून आणि मग भेटू नवीन भागात. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलने आत्ता सबस्क्राईब करा. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग सायंकाळी 8 वाजता. धन्यवाद.